नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. चहा द्यायला लागली बघा तटकाळी बोलल्यास ना, चहा देऊ दे आधी. चहा द्यायला लागली बघा, माणदेश मधनं भेटायला आलेत बघा ही दादा.
म्हसवड म्हसवड.
मस्त वडवी.
राम राम पाहुणा.
राम राम.
आईला राम राम म्हणा राव, चहा नाही पळून जात. आईला काय सांडला काय?
हाय सरळ चालतोय आमच्या.
<laughs>
नाही, मी इकडे ब- बस झालं, मी बस बस.
बापराव घे.
नाही, मी नाही घेत चहा.
नाही ना, घ्या घ्या घ्या.
नको,
घ्या सर, आता इथं नाही म्हणायला.
अहो घ्या ते, नाही म्हणाय नाही.
अर्धा घ्या, अर्धा देतो बापरावला होता.
सरासनी गुळणे येते ते चहाच्या.
नाही काय होत नाही.
बापराव घे घे.
त्या बाह्याला
हो, हे एक कप आणा मोकळा.
हा, मोकळा कप आणा.
अहो
कप मोकळा ना कप.
काय पाऊस पाणी आहे का नाही मग तिकडं?
काय नाही काय नाही.
आईला मग आमच्यासारखंच झालंय म्हणायचं.
तुमच्याकडे तर बरं आहे, आंब्याची बाग
माणदेशी माणसं सारी सारखीच की.
अहो, लय अवघड झालं.
असले नाही काय.
असं त्या फपड्यातली माणसं आहे.
हाय, हाय. तुम्ही आणि आम्ही एकसारखंच आहे.
हं. एवढं की तुमची कापड जरा पांढरी आहे, ती आमची जरा आहे मळकाड जरा.
बापराव बोल की रे काय तर माहिती दे त्यांना.
मान नदीचं पाणी कापडाला.
आता काय करायचं?
जरा उजाळलेली.
असं आहे काय?
दुसरं काय आता?
एक कप इथं मोकळा ना एक.
मानगंगा नदी इथनं पण गेली तुमची.
होय होय, गेले दोन तीन किलोमीटर वरून.
मोकळा.
ए कपान मोकळा.
कप मोकळा ना.
कपाचं दांड फोडलेत पूर्वी.
मोकळा हा, असू दे.
घ्या घे.
त्या प्या असू दे मग.
आता काय घे माणसाला मान कर.
त्या भैयाला दे की. दूध आणले का?
ए, हे.
हा लागा आता पाक्यावर येतोय दूध आहे म्हणलं.
घे.
आमचे आताच पेले ते दूध. हे दूध लागते ती इकडच्या रानातल्या लेकरासनी.
आईला पाहुणे लय चुकला बरं तुम्ही हा.
तुमची भेट घ्यायला आलोय आणि काय?
लय ठिकाणी चुकला.
अहो, या तळ्यावर तरी भोंड आली गाडीवर आणि आम्ही माग.
तुम्हीच उतरला खा खाली.
नाही नाही, मी उतरलो होतो.
तुम्ही उतरला होय. आम्ही म्हणतो तळ्यावर इकडे थांबलं म्हणलं कोणतर आपल्याकडे झाली दिसते.
हे आणता का?
आव प्या.
अहो, घ्या.
आव प्या, काय होत नाही एका दिवसानं.
प्या प्या प्या. पुन्हा घरी आला हे कळतंय का तुम्हाला?
हा आईला शेजारी चांगला कसलाय बरं.
गडी जाम करायला लागली आम्हाला.
होय.
मी आहे जनावराचा डॉक्टर.
हा.
परत जागेवर सलाईन द्यायला लागलं गाडीतच गाड्याला. कुठं बसलाय?
त्यांच्या सोया बी असते बारक्यात.
मोठे ते.
जनावर डॉक्टर म्हणल्या सोया लय बारक्या असते.
हा, परत वहिनी माझ्या नावानं वरडायची अजून यांची.
दूध देऊ का मग?
नाही नाही.
घेतलंय आता काय देऊ नका, देऊ दूध देऊ नका ना काय देऊ नका.
बापू का बसलाय र? बापू समोर बसून बघतोय सगळ्यांना.
तुमचा पण पाहुणचार अं, चांगला झाला, एक नंबर.
अहो पाहुणचार काय अजून लय थांबव मग थांबा, कोंबडी बिंबडी आणू एखादं.
पाहुणचार म्हणते तुम्ही.
ओके करून टाकू. आज हाय का तर काय मंगळवार आहे.
हं.
अहो धनगराची माणसं आहे ती, दुसऱ्या जातीची नाही ती.
मंगळवार आहे आज, कोण काय म्हणत नाही का?
<laughs> करू ओके मध्ये.
धनगर आहे तर कुणाच बी जावा तुम्ही,
धनगर म्हणजे
हा
सगळी सोय होणार.
आणि दिलदार म्हणायची माणसं.
अहो आणू हे तर लगेच थांबा, नऊ वाजेपर्यंत ओके. भाकरी बिकरी बदा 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 ठोकून कार्यक्रम कोक ओके.
हा आबाला बी आणू आपल्या इकडं.
हा आबाला बिन घेऊन येतो मग लगेच गाडी टाकून.
हं. नाही,
ए
तिथनं पाच सहा किलोमीटर आहे वस्ती.
भाऊजीला बी आबाला आणा.
ए, इकडे
तुमची का म्हणते जा.
चॉकलेट आणली का त्यांनी?
इकडे की ए इकडे ये.
या तुला चॉकलेट देतो, या या तिघे पण या, तिघे पण
अ, पैसे नको तेवढं, पैसे नको, पैसे
नको बाबा
ए बाळा हा तिला घ्यायला चॉकलेट घ्या.
तेवढं नको नको नको
ए, इकडे
अहो आम्ही
नको नको.
की
असंच मोकळा आलो, आम्हाला
आव ना
ए, इकडे
माहित नाही.
आव तो आव
नको चॉकलेट खाते ती.
इकडे इकडे इकडे.
तुमचं आव तुम्ही एवढ्या दऱ्या
दात काढला.
बाळाला येऊ दे, बाळाला येऊ द्या, बाळाला येऊ द्या एकदा.
खोऱ्यातनं भेटाय आला पाहुणा.
काय तिचं नाव आहे? इकडे
आव तुम्ही एवढ्या दऱ्या खोऱ्यातनं भेटाय आला, नशीब राव.
तिला इकडे ए, इकडे
गुडले गुडले लय बा गरीब आहे.
गुडली गुडली कुठे गेली?
ए, इकडे ये.
अ, गुडली तर लय लाजाळ आहे, <laughs> लय लाजाळ.
इकडे.
बापूराव उठ की, तू का बसलाय?
धरून
उभा राहा.
त्याचं पाय दुखायला लागलं.
पाय दुखा लागली.
धरून आणा तिला, तिला इकडे तिला आणा इकडे
बसू द्या, मांडी घालून बस.
ए मोना
धरून,
पालती मांडी काढ.
का म्हणली हे करते?
धरून आणा इकडं,
नग काय नग,
नको भाऊजी.
आणा इकडे धरून, धरून आणा की.
माणसाचा पैसा महत्वाचा नाही, माणूस की महत्वाची आहे, चार शब्द बोलणं.
अहो आणा की इकडे धरून, आ, इकडं आणा धरून,
घरी आलोय.
उद्या म्हणते ती म्हणून जायचं नको.
धरून आणा की. मग मला यायला लागेल तिकडं आता धरायला.
नग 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 पाहुणा, आव नको पाहुणा.
इकडं आणा की, अहो आणा की इकडं.
आऊ बसा की शांत दोन मिनिटं
इकडं
आव बसा.
खायला बसा.
आणा आणा, उचलून आणा, उचलून आणा. ए गप्प आहे, सोड.
जा की तिथे, जा की, तसं नाही.
इकडे इकडे
या बाळा, या या या
ये बाळा ये.
ये इकडे. अगं
म्हणल्यावर यायची बाळा.
बाळा येते तू, हे धर,
इकडे की धर पैसे घे, हा
आव
हा धर.
घे की खायला,
असू दे.
हे तसं खायला दिलं
परत ना जा घे जा.
आव खायला पाच पन्नास रुपये झाले की पाचशे रुपये खाती ते काय?
अंकलनं दिलेलं नाही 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 म्हणायचं
अहो आम्ही बी अचानक आलो येत येत आम्हाला बी काय माहित
आव त्याच्या
नसतं.
नाही.
हो, अचानक बी आलं मग माळायला पण मग खायला आणते ती.
त्याच्यापाशी काय नाही.
काय आता आलो
आणि एक तर घर गाव ना
ठीक आहे,
लोटवाडीत ना आम्ही.
तुमचं.
जाऊ दे.
नाही ना थांबते ती, थांबते ती, कस करते मी थांबते दहा वाजेपर्यंत. काय हाल? ए भाकरी लाग, भाकरी लाग, बदा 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 भाकरी ठोक.
होय होय.
नाही का काय भाकरी आम्ही जेवून आलोया,
ए काय नाही जिरते नऊ वाजेपर्यंत.
आज जेवून आलोया आम्ही लोटवाडीतनं.
आ- आ, कुठं?
आ म्हणलं जाता जाता आम्ही गाठ घेऊन जायचं म्हणून आलोया.
अहो तुम्हाला परवा फोन केला नव्हता हे कोंबडा आहे म्हणून.
कोंबडा करून आलो या.
आय राव,
आणि तुमची खास भेट घ्यायला
त्यांना केलता की.
घ्या
इथपर्यंत आलोया.
अहो बेट गेज मग राव जरा थोडं पोट आरी करून ये जरा.
हा कशाच आम्ही जेवून आलोय, खाऊन आलोय कचून तर आता काय आरी करायचं आणि काय.
अरे कर
हे आता काय राव तुम्ही,
आता तुम्हीच आमच्याकडे यायची वेळ आहे.
हम्म
सर उमऱ्यावर खाली उतर.
या गे एका दिवशी असं फिरत फिरत जाताय
तुम्ही या एका दिवशी आमच्याकडे.
अहो आम्ही येऊ की बरं.
शिंगणापूरला, मग कधी कुणाला फोन करत नाही, मग सोडवर न जाताना हे ते काय नाही.
हम्म हम्म
आम्ही नाही आता कधी श्रावण मध्ये आलेलो शिखर शिंगणा
श्रावण मध्ये नव्हता तुम्ही
कुठं
हा
शिंगणापूरला?
तेवढंच आलेलो
शिंगणापूरला आलतो की एक
शिंगणापूरला हो.
पहिल्यांदाच आलतो तेव्हा.
एकदा आलतो.
आता मी रोज यांचा व्हिडिओ
मग कुठं मसोडवरच गेला की
हा म्हसवडवरनं.
बघतोय ना,
शेठच्या दाराच्या बंगल्यातनच गेला की दाराच्या
दारावरच जात का
अहो ते लय मांदाला कच्चा रोड राव झाला का नाही आता तर नीट?
गिरकरवाडी स्टँडवर.
कुठलं शाडा एवढं काय माहित नाही.
तुम्ही त्या- कुठल्या मार्गे गेला?
गिरकरवाडीच्या स्टँडवर
कच्चा रोड मग पाटकळ का
नाही
शिवाडीशिवाय मार्ग आहे
काय?
ना, आता
यांना.
कारण ते पिलवा मार्ग गेलते मला वाटतंय.
चांगला रोड झाला मराठीहून चांगला रोड झाला.
नाही ना पिलवा येताना पण आलो माग तिकडून या साईडनं डायरेक्ट त्या घाटातनं तिकडून माळशिरस कडून
नातेपुते
तळ्यावर
येताना आलो.
नातेपुत्यावर आला तुम्ही.
हा नातीपुत्यावनं. हा आ? हा देवापुरात ना दिघंचीतनं देवापुरानं पळसावडून.
पळसावडा वीर ह्यांच्या यांच्या घरापाशीच गेला.
होय
हा
बरं लेपलाच घर मग.
रस्ता लय खराब, तिकडं डांबरी बी फुटली सगळी. मसोड मधनं बी खराब लागला पुन्हा
आता मग सोड म्हणून चांगला केला.
पाईपलाईन केल्या तळ्यातले.
मसोड मधनं शिंगणापूर पर्यंत.
चुकलो होतो मोहर गेलो तुला आपण.
हा
हे आता आम्ही कसं चुकलो तसंच.
आता तसंच आहे हो.
थांबा आता जेवण हे करून जावा मग आता.
नाही आता जेवून आलोय
आणते तर जावा ना हो तुम्ही.
आ- आणि तुम्ही लगेच ओके करतो, काय टेन्शन नाही.
आम्ही. काय करा माहित आहे का, वार ठरवा एक
हा
हा.
आणि आम्हाला सांगा.
आमचं ठरवाय ना, तुम तुम्ही कधी पण या.
अहो हे
आम्हाला रोजचा दिवस
हा हा
आता आम्ही अचानक आलो, निघत निघत विषय
शेताच आहे.
तुम्ही सांगा ना
निघाला.
तुम्ही वार ठरवा एक दिवशी, त्या दिवशी आम्ही तू फोन करा, हे वार
आमच्याकडे या.
नाही तर तुम्ही पण तुम्ही पण या आणि तुम्ही पण या.
ठरलाय त्या दिवशी आम्ही करतो, त्या दिवशी आम्ही येतो. आणि मग तुम्हाला केव्हा जमल तेव्हा आमच्याकडे काय नाही अडचण.
बर
कधी कधी तुम्ही या.
हा
तुम्हाला कधी उद्या म्हणलं तर उद्या रेडी आहे.
हो चालतंय.
नाही उद्या वार चुकीचा आहे ना.
काय बुधवार आहे उद्या?
बुधवार आहे की उद्या?
बुधवार आहे.
हा बुधवार आहे हो.
काय नाही, सोमवार आणि शनिवार चालला मी तेवढं झालं की.
म्हसवडचा बाजार असतो.
हा शनिवार गुरुवार आम्हाला दोनच वार चालत नाही, तर
हा, उद्या बाजार असतो ना म्हसवडचा.
होय
सोमवार चालतं का?
सगळं दिवस चालतं.
आम्ही सोमवार तेवढं पाळतो बघा.
आम्ही सोमवार तेवढा पडतो.
आम्ही गुरुवार आणि शनिवार तेवढं चालत नाही, सगळं वार चालतं.
ती वरची शेती कुठं इथनं अजून पाच सहा किलोमीटर लांब.
इथनं दहा किलोमीटर आहे, मग
हा
लांब आहे.
काय
सडकणी जायचं म्हणल्यावर
मग लगा लय लांब, लय लांब, लय लांब गेला.
दहा दहा किलोमीटर आहे.
आणि मग नाशिक चार किलोमीटर.
हा
मधनं पण गाडी जात नाही,
ती सरळ आडवा कुठे गेला रस्ता?
गाडी जात नाही. हा
सरळ आडवा रस्ता ती लोटवाडीतनं, लोटवाडीतनं जी तिकडे गेला ती.
कुठला ती डांब बारका डांबरी बे.
हा
ती वर तिकडे जातोय महादेवाकडं, लांडा महादेव आहे का तिकडे जाते.
बरोबर.
लांब
मग ते
हा
लांबून कशाला
कटपळकडे निघतंय का?
महादेवाचंच नाव आहे ग.
कटपळकडे, कटपळ.
हा कटपळ मध्ये महादेवापासून जाते.
बरं बरं. हा
हम्म
बरं वाटलं का तुम्हाला भेटून? बरं का, लय
काय राहत
खरंच आहे, लय वेगळं वाटलं.
दिवस झालं भेटून भेटून म्हणलं, पण कुठलं भेटतो.
आम्हाला भेटून भारी वाटलं बरं. तुम्ही राव जीवन आता आलाय म्हणल्यावर काय असं नाही बरोबर.
किती आहे ते कोंबड्या घरी?
अहो कोंबड्या नसतो दे ढिगाण कोंबड्या वस्ती हो
हा
I I I I I
हा कुठं आहे ते कोंबड्या?
आपल्याच काय. अहो वस्ती ढिगाण आहे त्या.
तिकडं पलीकडे
तुमच्याकडे आहे नाही ते काय?
आमच्यातल्या मध्ये मुंगसाने खाल्ले.
ते वरच्या रानात नाही तर.
आम्ही पाच सात होते ते दिले ते ह्यांच्या चुलते तिकडं.
हम्म.
त्यांनी पॅक बंद केलं मारते कोंबड्या.
इथं काय झालं, इथं जुंधळ लय होतं परुसभर, हिना कडब लावले दारात. मग ही बोक्यानं सात आठ दहा कोंबड्या हाणल्या, मग
ती जुंधळ होत्यात ना मुंगसे यायचे.
अरे
उरलेल्या सात आठ दहा होते ते तिकडे चुलत्या घराकडे दिले, ते जाळी बिळी मारलेली आहे तिथं.
कुठं ते खाली वसते तिकडं.
आम्ही वर गेलतो ना मध्ये राहायला शेतात तिकडं, मग इथं कोण नव्हतं बी.
नाही तुम्ही आता आता जाताना लागेल तिकडे हाय बांगला. हम्म
तिकडं पण न्यायची तर तिथं शेजारची मिरची होती उकारल्या लोकांच्या
हम्म.
म्हणून म्हणलं आपलं कोंबड्याला एकाच काय या इकडे गेल्या सगळ्या देशी कोंबड्यात भेटते द्या.
मुंगसाने.
जाऊ दे, पुढच्या पुढच्या वेळेस
तुम्हाला टाइम आहे का तेवढं सांगा.
आमची आमची आई म्हणते "आ, कोण आहे तरी जावा जावा जवळ चूल पेटवल्या आणि भांडते द्या.
येतो आम्ही, तुम्ही कोंबडी करा.
आता का करायचं आहे? ऐ भांडण पडते काय घरात असते हो,
होय होय होय.
परत नाही
एवढंच की आमचं ह्या हिडवे मध्ये लाईव्ह सगळं डायरेक्ट दिसतंय.
जा दिसतंय बरोबर.
आणि आता तुमच्यात कोणात भांडण आली तर घरातल्या घरात दाखवून
हा.
नाही नाही लागतंय
जाते ती.
दिसेना दिसेना.
लागतंय लागते तीच आहे.
बरोबर आहे का नाही सांगा?
ए, घरोघरी माती भेटेल.
शेड कुठं आहे तुमचं भांडणाचं शेड?
वर आहे तिकडं.
वरती सहा
कुठं?
अहो इथनं दहा किलोमीटर आहे तर.
दहा किलोमीटर आहे ते.
आणि त्याच्यावरच लय भांडणं तुमची चालली ती काय?
अहो भांडण भांडणं म्हणजे बिचारी बांधूच देणे झाले, काय सांगायचं आहे.
बांधलंय तर त्यात राहू दे ना झाली आता.
टको टक राहू दे ना, टकोर वैतागून गेलोय. कसा आहे हे, क- कसं घर चालवते माझी मला माहित आहे.
नाही बरोबर आहे. नाही भांडणं असते ते आपल्या चोरते बेकार.
हॅलो,
नाही एवढं बाकीचं
तर चला
नाही अजून चालू आहे,
कसं आहे धंदा लागतो.
मित्रांनो, आले ते हे आता काय जेवा म्हणलं तर जेवण ते बी आता अंधार पडलाय, अंधार तर मगाच पडलाय.
काम चालू आहे इथं आता. हा.
तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
हा.